आपण एक नंबरच्या टेबलवर हजर राहावे. इतर टेबलवरील कुणीही मतमोजणी प्रतिनिधी या कक्षातल्या मतमोजणीसाठी येणार नाही. कृपया सर्वांनी नोंद घ्या.
थोडं थोडं इकडे थोडं शांत राहा, थोडं शांत राहा, थोडं थांबा.
म्हणजे काही धाकधूक होती का? नव्हती का? तुमचा अंदाज काय होता, किती मतांनी निवडून येतील साहेब किंवा काय?
माझा तर एक मताने आलं असतं तरी चाललं असतं, पण होतं मत आमचं.
होतं ना? आणि
अरे बच्चा बच्चा कहता है आमदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा.
लाडकी बहिणीमुळे काय फायदा झालाय का?
लाडक्या बहिणीने तारून नेलं.
नेलं का?
100%.
रांजणगाव महिला मेळावा, रांजणगावच्या गणपतीची लाज राखली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नाही नाही, असं नाही म्हणतायत. आंबेगावच्या प्रत्येक, आंबेगाव आणि 42 गावच्या प्रत्येक महिलांनी लाज राखली आणि मतदान केलं. पुरुषांनी काय केलं त्यांचं त्यांना माहित आहे, पण मी खरं खरं सांगते, जे पण आहे आज मतदानानं साहेबाला त्यांच्या आधीपासूनच लाडक्या बहिणी होत्या, त्या आताच नाही, त्या आधीपासून वर्ष आणि वर्ष आंबेगावच्या महिला होत्या, त्यांच्यामुळे हे विजय मिळवलेला आहे. आणि आता आलेले ह्या 14 40 गावाच्या महिला, पण हा विजय फक्त महिला आणि महिला आणि तरुण पोरं जी आमच्यासोबत होती ती, बाकी लोकांचा परमेश्वर झाला.
साहेब 1100 मतांनी लीडनी निवडून आले, काय सांगाल?
अहो, शरद पवार नसताना सुद्धा ते निवडून आले, हाच लय मोठा विजय आम्हाला.
मंत्री नाही, आता साहेबांच्या बळावरती साहेब निवडून आलेले आहेत.
एक बोगद्याचा विषय होता, त्याच्यामध्ये पण साहेबांना भरपूर मोठं असं योगदान भेटलं असं तुम्हाला वाटत का तुम्हाला?
अगदी बरोबर आहे. जनतेला कळालं होतं पाण्याचा प्रश्न पुढे जाऊन फार गंभीर होणार आहे आणि या पाण्याच्या मुद्द्यावर जनतेने पुन्हा एकदा साहेबांना साथ दिली, त्याबद्दल तमाम मतदारांचं मी या ठिकाणी शतशः आभार मानतो. धन्यवाद.
निश्चितपणाने आमच्या तोंडचं पाणी कुणालाही देणार नाही. बोगद्याचा विषय जरी असला तरी तो ते पाणी किंवा तो बोगदा आंबेगाव आणि जुन्नर तालुक्यासाठी निश्चितपणाने साहेबांवर विश्वास होता आणि त्या विश्वासाला साहेब पात्र ठरले आणि सर्व मतदारांनी त्या अनुषंगाने साहेबांना अष्टविजय करून दिला आहे.
गेली 35 वर्ष या तालुक्याचं नेतृत्व करत असताना साहेबांनी कुठलाही भेदभाव न करता सर्वसामान्य नागरिकाला केंद्रबिंदू मानून, त्याला विकासाचा मध्यबिंदू मानून, हिऱ्याप्रमाणे जो हिरा आहे तो कुठेही टाकला तरी चमकतो, त्याप्रमाणे निश्चितपणाने साहेबांचा हा अष्टविजय झालेला आहे. मी आमच्या घोडेगाव गणाच्या वतीने आणि विशेष करून गिरवलीच्या वतीने, गिरवलीचे उपसरपंच अनिल शेठ साहेब यांच्या वतीने प्रथमतः साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि होणाऱ्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये टॉप 5 मध्ये निश्चित साहेबांचा नंबर लागणार आहे आणि त्यांना उच्चतम उच्च असं मंत्रिपद मिळून राहिलेल्या विकासाचा जो अनुशेष आहे ते 100% साहेब भरून काढतील. आणि पुन्हा एकदा मी आमच्या सर्व गणाच्या वतीने आणि गिरवली ग्रामस्थांच्या वतीने साहेबांना अष्टविजयाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.